राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा विवाह सोहळा 5 डिसेंबर, 6 डिसेंबर आणि 7 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला. 5 डिसेंबर रोजी जय पवार यांच्या विवाहानिमित्त हळदीचा कार्यक्रम, 6 डिसेंबर रोजी संगीताचा कार्यक्रम आणि 7 डिसेंबर रोजी स्वागत समारंभ हा आयोजित करण्यात आलेला आहे. 5 आणि 6 डिसेंबर रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन च्या निमित्ताने आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झाले असल्यामुळं या देशातले दलित जनता ही शोकसागरामध्ये डुबलेली असते. दलितांसाठी हा दुःखाचा दिवस असतो. या दिवशी अजित पवारांनी आपले चिरंजीव जय पवार यांचा विवाह सोहळा आयोजित करावा की ज्या अजित पवारांनी आंबेडकरांचं नाव घेऊन काल कित्येक वर्ष या राज्यामध्ये सत्ता उपभोगली, आजही ते सत्ता उपभोगत आहेत आणि उद्याही आंबेडकरांचं नाव घेऊन सत्ता उपभोगण्याची आणि सत्ता मिळवण्याचं स्वप्न अजित पवार बघत आहेत. त्या अजित पवारांनी स्वतःचे चिरंजीव जय पवार यांचा विवाह सोहळा 5 डिसेंबर, 6 डिसेंबर आणि 7 डिसेंबर या दिवशी करावा, ही सर्वात खेदजनक बाब आहे, संतापजनक आहे. दलितांनी याचा विचार करावा. जय भीम.